राजकारण आजकाल असं झालंय ना की कोण एकमेकांना जाहीर धमक्या देतंय, कोण कोणाचा बाप काढतंय, कोण मुस्काडीत मारण्याची भाषा करतंय, तर कोण कोथळा बाहेर काढण्याची भाषा करतंय. गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्राच्या राजकारणाचा स्तर हा घसरत चाललाय. राज्यातल्या बड्या नेत्यांकडूनही अनेकदा पातळी ओलांडून एकमेकांवर टीका केली जाते. आधी असं वातावरण नव्हतं, पण तरीही एक प्रकरण घडलंच. महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री Yashwantrao Chavan यांच्याच बाबतीतचा हा किस्सा आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनादरम्यानच्या काळातली ही गोष्ट आहे. नाटककार, विडंबनकार, विनोदी साहित्यकार, कथालेखक, चित्रपट दिग्दर्शक, पटकथाकार, संवाद लेखक, आत्मचरित्रकार, बालवाङ्मयकार, शिक्षणतज्ज्ञ, वैचारिक साहित्यकार, अनुवादक, कवी अशी प्रचंड मोठं ज्ञान असणारे acharya atre. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत सगळ्यात जास्त चर्चेत असायचे ते आचार्य अत्रेच. अत्रेंच्या सभा तेव्हा प्रचंड गाजायच्या, हजारो लाखोंची गर्दी त्यांच्या सभांना असायची. असंच एका भाषणात acharya atre यांनी म्हटलं की मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे. आता यातला च हा यशवंतरावांना खटकला आणि त्यांनी तसं बोलूनही दाखवलं. त्यावर acharya atre म्हणाले, चला एवढं महत्व कशाला म्हणताय? च च किती महत्व आहे माहितीये तुम्हाला? हे तुम्हाला सांगायला हवं का? तुमच्या आडनावातला च काढला तर मागे काय राहावं? व्हाण. म्हणजे या शब्दात अत्रेंनी यशवंतराव चव्हाणांनाच धारेवर धरलं होतं. पण अत्रेंची जीभ तेव्हा घसरली जेव्हा संयुक्त महाराष्ट्र झाल्यावरती Yashwantrao Chavan संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री बनले. चव्हाण मुख्यमंत्री बनल्यानंतर त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत होता, पण आचार्य अत्र्यांनी यशवंतरावांवरती टीका करणारा एक अग्रलेख लिहिला आणि त्या अग्रलेखाचा मथळा होता निपुत्रिक यशवंतरावांच्या हातात महाराष्ट्राची धुरा. यशवंतराव चव्हाणांना मूलबाळ नव्हतं ही खरी गोष्ट आहे, पण असा मथळा देणं, निपुत्रिक म्हणणं म्हणजे अतिशय वैयक्तिक पातळीवरती जाऊन अत्र्यांनी यशवंतरावांवरती टीका केली होती. त्यात सुसंस्कृत महाराष्ट्रात मुख्यमंत्र्यांवरतीच झालेली अशी टीका कोणालाही रुचली नव्हती. इतकंच नाही तर यशवंतरावांच्या विरोधकांनीही अत्रेंनी केलेल्या टीकेची निंदाच केली होती. यशवंतराव चव्हाणांनी अत्रेंचा तो अग्रलेख वाचला. साहजिकच त्यांच्यासाठी ते बोचणारे जहरी शब्द होते. त्यांना खूप वाईटही वाटलं होतं. खरं तर ते जाहीररित्या उत्तर देऊ शकले असते, पण ते रागावले नाही. त्यांनी टीकेला उलट उत्तर दिलं नाही. दुसऱ्या दिवशी यशवंतराव चव्हाणांनी अत्रेंना फोन केला आणि त्यांनी बोलायला सुरुवात केली. अत्रे साहेब, तुम्ही लिहिलंय की मी निपुत्रिक आहे, पण मी निपुत्रिक नाही. तुम्हाला म्हणून सांगतो की एकोणीसशे बेचाळीसच्या स्वातंत्र्य लढ्यात चले जाव चळवळ सुरू होती तेव्हा पोलिसांनी आमच्या घरावरती धाड टाकली होती. त्यावेळेस माझी पत्नी वेणू गरोदर होती. मी पोलिसांच्या हाती लागलो नाही, पण त्यांनी माझ्या पत्नीला त्रास दिला. माझा राग त्यांनी माझ्या पत्नीवर काढला. माझ्या गरोदर असलेल्या पत्नीच्या पोटावर त्यांनी काठी मारली होती. तिचा गर्भ पडला. गर्भाशयाला देखील मोठी दुखापत झाली होती. वेणूताई इंग्रजांच्या लाठ्यांमुळे मातृत्वाला मुकल्या. त्यामुळं पुन्हा आम्हाला मूल होताना अडचणी आल्या. आम्हाला मूल होऊ शकलं नाही.
यशवंतरावांनी अत्रेंना जे काही सांगितलं ते अंगावर काटा आणणारं आणि डोळ्यात पाणी आणणारं हो- असंच होतं. मूलबाळ न होणं हा कोणत्याही जोडप्याचा अतिशय नाजूक असा विषय होता, वैयक्तिक विषय होता. त्यामुळे त्यामागची पार्श्वभूमी माहीत नसलेल्या अत्रेंना यशवंतरावांचं हे बोलणं ऐकल्यावरती धक्काच बसला. ते ऐकून अत्रे सुन्न झाले. आचार्य अत्रेंना त्यांची चूक लक्षात आली, त्यांना पश्चाताप झाला. नंतरच्या काळात acharya atre Yashwantrao चव्हाणांच्या घरी गेलेले तेव्हा आचार्य अत्रेंनी लागलीच यशवंतरावांची आणि त्यांच्या पत्नींची माफी मागितली. यशवंतरावांच्या पत्नी वेणुताई यांनी देखील अत्रेंना मोठा भाऊ म्हणत मोठ्या मनाने माफही केलं. आपल्या टीकेवरून माफी मागणारे acharya atre आणि त्यांना मोठ्या मनाने माफ करणारे यशवंतराव दोघेही तितकेच मोठ्या मनाचे नेते होते. जेव्हा एकोणीसशे बासष्ट साली Yashwantrao चव्हाणांना केंद्रात संरक्षण मंत्री म्हणून बोलावण्यात आलेलं तेव्हा त्यांनी विधानसभेत यशवंतरावांसाठी म्हणजे अत्रेंनी यशवंतरावांसाठी केलेल्या निरोपाच्या भाषणातनं अत्रेंच्या मनाचा मोठेपणा दिसून येतो. यशवंतरावांचा स्वभाव, त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं हे सारच काही असं आहे की त्यांचं शत्रुत्व करू इच्छिणाऱ्या माणसाला सुद्धा यशस्वीपणे फार काळ शत्रुत्व करणं शक्य होत नाही, असं मी माझ्या अनुभवावरनं सांगतो, असं अत्रे तेव्हा भाषणात बोललेले. हीच गत पंडित जवाहरलाल नेहरू यांची. त्यांच्यावरही अत्रेंनी जहरी टीका केली होती. अगदी जवाहरलाल की जहरलाल इथवर अत्रे बोलले होते. पण जेव्हा नेहरूंचं निधन झालं तेव्हा सलग तेरा दिवस आचार्य अत्र्यांनी मराठातनं नेहरूंना श्रद्धांजली वाहणारे अग्रलेख लिहिले होते. ही होती त्या काळातल्या राजकारण्यांची उंची आणि हीच होती महाराष्ट्राची खरी संस्कृती. ती माणसं कुठल्या मातीची होती हा प्रश्न आत्ताच्या राजकीय नेत्यांनी एकमेकांना स्वतःला विचारायलाच हवा. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय किस्सांसाठी लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.